त्यांनी किती कोणत्या खालच्या लेवलपर्यंत त्याचे पार ईडी चौकशी लाव वगैरे इतकं हॅरेसमेंट केलं, बरोबर ना? बरोबर ना?
त्यामध्ये कोणतंही तथ्य निघालं
हा, तर चार तरी मोडीत काढलेलेच आहेत मालक, लिलावात घेतलेले. बरं, घेणारे मोडीत काढणारे बी तुम्ही, लिलावात घेणारे बी तुम्ही. हे अख्ख्या महाराष्ट्राला, देशाला माहिती आहे. अहो, हेच आरोप झाले म्हणून तर पळायची वेळ. आता त्या 50 रुपयाच्या नोटा दिल्या, त्या वाटण्यासाठी 2 दिवस घालवायचे, त्याच्या तयारीला लागा.
धन्यवाद.
सभासद नाराज करू नका, एवढीच आमची विनंती तुम्हाला.
माळेगाव सहकारी साखर कारखान्याची मतमोजणी अंतिम टप्प्यात आहे आणि आता थोड्या वेळापूर्वीच अजितदादा पवार गटाचे जे आहेत ते बहुतांश उमेदवार आघाडीवर असल्याची माहिती मिळते. त्या दरम्यान जे गुरु शिष्याची जोडी होती तावरे गटाची, ते मोठ्या प्रमाणात पिछाडीवर असल्यामुळे जवळपास हरण्याच्या उंबरठ्यावर असल्याचं चित्र दिसतंय. याचवेळी जे तावरे जे आहेत, तावरे पॅनल आहे, त्यातले जे गुरु शिष्य आहेत, त्यातला जो शिष्य आहे त्यांचा रंजन कुमार तावरे यांचा पराभव झाल्याची देखील माहिती मिळते. ते आता सध्या आतमध्ये गेलेले आहेत. नेमके ते पुनर्मतदान किंवा चेकिंगची मागणी करतात काय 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 करतात ते पाहणं गरजेचं आहे. याच दरम्यान माझ्यासोबत काही इथले स्थानिक प्रतिनिधी आहेत, तर त्यांच्याशी आपण चर्चा करूयात. माझ्यासोबत आहेत देवकते निखिल, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे ते कार्यकर्ते आहेत. आपण त्यांच्याशी विचारूयात नेमके सध्या आतून तुम्ही आलात, काय परिस्थिती आहे?
परिस्थिती आता जरा बिकट आहे. धनशक्ती विरुद्ध जनशक्ती ज्या प्रकारे जे निवडणूक होती ती निवडणूक आता जनशक्ती जिंकताना दिसतीये. प्रचंड पैशाचा वापर आणि एकदम अजितदादासारख्या एवढ्या मोठ्या नेत्याने जे भावी मुख्यमंत्रीपदाचे स्वप्न पाहतायत ते या कारखान्याच्या निवडणुकीत उतरून इथलं राजकारण एकदम गलिच्छ करून टाकलं. प्रचंड पैशाचा वापर, धमकी, लोकांना फोन करून वैयक्तिक त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करून त्यांना धमक्या देणे, इथपर्यंत या गोष्टी गेल्या आणि हे त्यांना सगळ्यांना मान्य आहे.
पर्सनली अजितदादांनी केलं?
हां, अजितदादांनी केलेलं आहे. मी सभासद आहे, माझं गाव मेखळी आहे, मी तिथला सभासद आहे. मी स्वतः फॉर्म भरला होता, पण आमच्या जवळच्यांनाच तिकीट जाहीर केल्यामुळे आम्ही त्यांना अण्णांना पाठिंबा दिला. तर नुसते अजितदादाच नाही तर अजून एक मंत्री इथं घरगाड्यात कामाला लावले होते शेजारच्याच तालुक्यातले, त्यांचं नाव दत्तात्रय भरणे. भरणे मामे इथं उतरून त्यांनी प्रचार केला. म्हणजे एका कारखान्यासाठी यांचा आटापिटा का होता आणि का स्वतः अजितदादाच्या कारखान्याचे सभासद आहेत, छत्रपती साखर कारखाना तो 400 कोटी तोट्यात, तिथलं सभासद ते तिथला कारखाना वर आणायचं सोडून आमच्या कारखान्याकडे आलेत.
आणि अशी गचाळ गलिच्छ राजकारण केले.
साधारणतः किती रुपये पर मतदानामागे दिल्या?
10,000 रुपये आणि 50च्या नोट दिल्यात, ते पण कानावर आलं.
काय त्या 50च्या नोटेचं नेमकं राज काय गुपित काय आहे?
निवडून आला पॅनल की नंतर ते 50ची नोट दाखवा आणि राहिलेले 5,000 घेऊन जावा, अशी ती गोष्ट आहे.
हा हा हा
तर ते आहेत आणि ते लवकर आम्ही त्याचा पण पर्दाफाश करू. आम्ही आता त्याच्यावर त्याच वॉचवर आहे की कोण कोण पैसे वाटताना गावते, कारण पैसे PDCC बँकेतली कधीच आजपर्यंत इतिहासात असे 11 वाजेपर्यंत बारामतीतली कधी उघडी लावली नाही, पण ऐन निवडणुकीच्या काळात ती उघडी दिसली.
हा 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 हा. किती वाजेपर्यंत होते उघडे?
11 वाजेपर्यंत उघडी होती आणि ती जास्त वेळ राहिली असती, पण कार्यकर्त्यांना कळालं येईपर्यंत त्यांचे कार्यकर्ते तिथून पळून गेले आणि जे सापडलं ते तुम्ही व्हिडिओत बघितलंच असेल, ती व्हिडिओ काढलं की तिथं ते मतपत्रिकापासून ते नाव.
हम्म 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 हम्म.
हा
निवडणुकीदरम्यान तुम्ही या सगळ्या गोष्टी
हो होतो आम्ही पाठिंबा दिला सहकार वाचवण्यासाठी.
हा
सहकारातले नेते ज्यांना भीष्माचार्य म्हणतात ते आदरणीय चंद्रअण्णा तावरे यांना आम्ही पाठिंबा दिला, त्यांच्या सोबत आम्ही होतो.
हा हा. हम्म. आपण या दोघांच्या जोडीमधले जे रंजन कुमार तावरे आहेत त्यांचा पराभव झालाय काय कशामुळं?
ते आता ते आमचा एकतर अंदाज होता की निदान निदान काका आणि अण्णा अजून एक 4-5 लोक होते अशी की स्ट्रॉंग किती निवडून येतील, पण दादांनी ही प्रतिष्ठेची लढाई करून टाकली होती स्वतःच्या, आणि त्या प्रतिष्ठेसाठी साम दाम दंडभेद याचा वापर झालाय
हम्म. हा.
आणि त्याचा वापर आता तुम्हाला दिसतोय कशा पद्धतीने लोकांची मानसिकता नसताना देखील लोकांवर दबाव टाकून त्यांचं ते मत परिवर्तन करण्यात ते सक्सेस झाले.
हम्म, हम्म.
आणि मान्यता दिली होती की नाही, लोक लोकशाही पद्धतीने आम्हाला आमच्या सोबत राहतील, स्वाभिमानाने राहतील, आणि ती लोक होती आमच्या सोबत. पण शेवटच्या 2 दिवसात बरंच काही घटना घडल्या.
काय शेवटच्या 2 दिवसात नेमकं काय घडलं?
आता आमचे मित्र ज्यांनी अजितदादांवर भरपूर असे आरोप केले ते पहिल्यांदा मी त्याचं खंडन करतो. अजितदादा म्हणजे महाराष्ट्राचे विकास पुरुष म्हणून ओळखलं जातं आणि अजितदादांचं जर तुमची संपूर्ण राजकीय कारकीर्द बघितली तर विकास आणि विकास आणि फक्त विकास या तीनच मुद्द्यावर दादा काम करतात.
हा हा हा
आणि सकाळी 6 वाजता उठून महाराष्ट्रामध्ये जर कोणता आमदार कोणता मंत्री काम करत असेल तो अजितदादा.
हा हा
आणि हे बारामती तालुक्याला स्पष्टपणे माहित आहे.
हा
सहकार महर्षी चंद्रबाबांचं काम आहे, त्याबद्दल कोणतंही दुमत नाही.
हा
परंतु आज आपल्याला सहकार टिकवायचाच आहे हा मुद्दा अतिशय खोटा आहे.
हा.
अजितदादांनी सहकार टिकावा म्हणून कित्येक कामं माळेगाव कारखान्याचे असतील किंवा कारखानदारीच्या संदर्भात केलेली आहेत. आज महाराष्ट्रामध्ये असा कोणता कारखाना आहे का की दादांनी जाऊन तो बंद पाडला किंवा दादांनी जाऊन काय केलं?
चरंडेश्वर
हम्म, हम्म, हम्म.
बंद दादांनी पाडलेलं नाही, दादांनी बंद.
कुठला कुठला कारखाना आहे तो? हा हा
माझं पूर्ण होत्या
असू दे, त्यांचं घ्या पहिले, ते
हा.
तर दादा हा
कार्यकर्ते आहेत कट्टर.
<laughs> नाही नाही, तुम्ही सांगा ना
नाही नाही
आमचे
कुठला
नाही नाही
आमचे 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 सहकारीच आहेत ते,
कार्यकर्ता, म्हणजे ते सांगतील काय ते.
सहकारी
ते
हा हा
द्यावे वैचारिक.
पक्षातले असते. आमचे वैचारिक मतभेद 100%,
हा तर
हा.
आमचे मतभेद आहेत, मनभेद नाही.
दादा मनभेद नाहीत.
पण मला एक सांगा की दादा तर राज्याचे उपमुख्यमंत्री आहेत, मग इथं इथल्या कार्यकर्त्यांना का संधी दिली नाही?
हा नाही, इथे हे इलेक्शन वेगळ्या प्रकारचं होतं इथं.
म्हणजे भीती वाटत होती दादाला?
कसली भीती? दादांना भीती वाटण्याचं काही कारण नाही. जे दादा 1 लाख मताधिक्याने निवडून येतात त्यांना कसले कसली भीती वाटणार?
मग तेच दादा का उमेदवार होतात?
आज आपल्याला सहकार टिकवायचा आहे, कारखान्याचं मोठ्या स्वरूपात एक्सपान्शन करायचं आहे, सभासदांना उत्कृष्ट असा भाव द्यायचा आहे. ज्याला कारखाना चालवायचा आहे त्याच्या पाठीमागे राज्य सरकार पाहिजे, केंद्रातलं सरकार पाहिजे. दादा दोन्हीकडे आहेत, त्यांच्या मदतीने कारखान्याच्या उत्तम उत्तम प्रकारे वाढ होऊन सभासदांना 2 रुपये कसे जादाचे देता येतील हा दादांचा प्रयत्न आहे. याच्यात वेगळं असं काही नाही.
ते ते सांगत होते की जी गोष्ट सांगितली की कुठला कारखाना बंद पडला, म्हणजे बुडीत गेला.
आता त्यांना माहिती नसावं काय आता ते इथली परिस्थितीच अशी की कार्यकर्ता त्या त्या गावाच्या बाहेर निघून द्यायचं नाही, तिथे त्यांना तेवढी जबाबदारी दिली असते, त्यामुळे ते तेवढ्या पुरतं हे करतात. जरंडेश्वरची परिस्थिती बघितली ना तुम्ही, जरंडेश्वर सहकारी कारखाना त्यांच्याच पक्षात एकेकाळी असणारे शालिनीताई पाटीलांनी त्याच्यावर आरोप केला. त्याच गोष्टीवर किरीट सोमय्या तो तोत्रा नागडा त्यांनी किती कोणत्या खालच्या लेवलपर्यंत त्याचे पार ईडी चौकशी लाव वगैरे इतकं हॅरेसमेंट केलं, बरोबर ना? बरोबर ना?
त्यामध्ये कोणताही तथ्य नाही.
हा, तर
क्लीन चिट मिळाली दादांना, आपणच बघितली.
हा, बीजेपी मध्ये बरोबर गेल्यावर.
पण बीजेपी वर तुम्ही पण आहे ना?
कोण? आम्ही नाही, आम्ही
नाही, ते तर उद्धव
आम्ही गद्दार नाहीये, गद्दार आम्ही नाहीये, आम्ही ठाकरेंबरोबर निष्ठावंत आहे. आम्ही भाजप बरोबर जाऊ शकत नाही.
म्हणजे तुम्ही क्लीन चिट मिळवण्यासाठी बीजेपी सोबत गेलात?
हा चुकीचा आरोप आहे त्यांचा. क्लीन चिट वगैरे दिलेली आहे आणि त्यामध्ये दादांचे कुठेही संबंध आढळलेले नसल्यामुळे क्लीन चिट मिळालेली आहे. काय?
म्हणजे असं बघा, म्हणजे ठीक आहे, त्यांनी मान्य केलं की विरोधात असेल त्यावेळेस त्यांच्यावर पूर्ण आरोप होतात. मी काय म्हणतो, आमचे मतभेद आहेत, दादा आमचे महाविकास आघाडी म्हणून आमच्या बरोबर होते, माणूस चांगला आहे, पण राजकीय जे आता गोंधळ घातलाय, जे चिखल केला ना, तो आम्हाला मान्य नव्हता. एक स्वाभिमानी सभासद म्हणून, ठीक आहे, पक्षाचे सगळ्या गोष्टी बाजूला जाऊ, एक स्वाभिमानी सभासद म्हणून मला एक वाटत होतं की दादांनी एवढ्या खालच्या लेवलला लक्ष नव्हतं द्यायला पाहिजे होतं. आणि तो कारखाना, तो तुम्ही तिथले सभासद नाहीये, ज्या कारखान्यात तुम्ही सभासद आहे त्या कारखाना तुम्ही वर काढण्यासाठी प्रयत्न करावा. तो 400 कोटी तोट्यात घालून आमच्या कारखान्याकडे आलेत. बरं, ते तिथं आमचे डिस्लरी आहे, त्याच्यावर सुद्धा कर्ज आहे ह्यांच्या काळात, या मागच्या 5 वर्षात, आणि ह्यांचे 13-14 कारखाने आहेत असा आरोप केला गेला, बरोबर? हे कारखाने आलो कुठून? ठीक आहे, मी म्हणतो त्यातले 10 विकत घेतले, 4 तरी मोडीत काढलेलेच आहेत मालक, लिलावात घेतलेले. बरं, घेणारे मोडीत काढणारे बी तुम्ही, लिलावात घेणारे बी तुम्ही, हे अख्ख्या महाराष्ट्राला, देशाला माहिती आहे. हेच आरोप झाले म्हणून तर पळायची वेळ आली. हे बघा, आम्ही छोटे कार्यकर्ते आहोत, मी स्वाभिमानी शेतकरी, मी काही मोठा नेता नाही आणि त्यांच्यावर आरोप करायचे म्हणजे मी लय मोठे ही नाही, आम्ही सत्यता मांडतोय. त्यांच्यावर आरोप केल्याने मोठे मी खूप मोठा असे अजिबात नाही. आम्ही आपले छोटे आहेत, शिवसैनिक. आमचं म्हणणं काय की लोकांना कळलं पाहिजे, नाही बोललं तर कोणच बोलू शकत नाही, भीतात लोक. आम्ही नाही भीत.
आम्ही मिंदे नाहीत ना कोणाला.
हा.
तर अशी परिस्थिती आहे. ठीक आहे, ज्या ज्या परिस्थितीने ते चाललंय. आणि फक्त ही गलिच्छ केलं, ज्या कारखान्याला कधी एक रुपये वाटप होत नव्हता, एक स्वाभिमानाची लढाई व्हायची, तिथं यावेळी 10,000 रुपये वाटून त्यांना वैयक्तिक फोन करून दादांनी ती एवढी प्रतिष्ठेची केली की 8 दिवस 8 दिवसाला येणारा दादा 8 दिवस मुक्कामीच होता इथं.
सभांचा पण काही विषय आहे जे की पहिल्यांदाच एवढ्या मोठ्या प्रमाणात सभा पण घ्यावा लागल्या दादांना.
हा, सभा पण घ्याव्या लागल्या. अजून तेच सांगितलं ना, शेजारच्या तालुक्याचे जे मंत्री आहेत दत्तामामा भरणे, त्यांनाही कार्यकर्त्यासारखं फिरवावं लागलं.
का हो दादांना एवढ्या सभा का घ्याव्या लागल्या बारामती सारख्या छोट्याशा कारखान्याच्या निवडणुकीत?
सभासदांपर्यंत पोहोचण्यासाठी दादांनी त्या सभा घेतल्या आणि सभासदांनी आज ऐकून घ्या, आज सभासदांनी दादांच्या बाजूने पूर्णपणे कौल दिलेला आहे.
का सभासदांना दादांची ओळख नव्हती का?
सभासदांचा कौल समोर आल्यामुळे विरोधकांची भाषा आज वेगळी झालेली आहे आणि सभासदांचा कौल हा पूर्ण अजितदादांच्या बाजूने कललेला आहे आणि 21-0 हा पॅनल निवडून आल्यातच जमा आहे.
अमोल साहेब,
त्यामुळे असे आरोप होत राहणार, हे राजकारण आहे आणि जनतेने शेवट दादांचा कौल मान्य केलेला आहे.
तुम्हाला त्यासाठी तुम्हाला 10,000 वेळा शुभेच्छा आहेत. आता त्या 50 रुपयाच्या नोटा दिल्या त्या वाटण्यासाठी 2 दिवस घालवायचे, त्याच्या तयारीला लागा.
धन्यवाद
सभासद नाराज करू नका, एवढीच आमची विनंती तुम्हाला. 5 वर्ष आपले आहेच समोरासमोर, आवाज उठवायला शेतकऱ्यांसाठी आम्ही आहेच, तुम्ही न्याय द्यावा ही अशी अपेक्षा आहे.
सर. नाही, आवाज उठवलाच पाहिजे.
संपला विषय.
100% अजितदादा न्याय देतील विरोधकांना सुद्धा.
या निवडणुकी व्यतिरिक्त की तुम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचे कार्यकर्ते आहात, तर इथं बारामतीमध्ये तुम्ही अजित पवारांना कशा प्रकारे म्हणजे त्यांच्या या मोठ्या एखाद्या राजकीय सगळ्या गोष्टींना कशा प्रकारे हे करता, लोकांच्या न्यायासाठी कसं प्रयत्न करता?
आम्ही शिवसैनिक आहे, एवढं बास झालं.
एवढं
आम्ही मुठभर असलो तरी समोरचा कोणी असू दे, आम्ही लढायची ताकद ठेवणारे माणसं, आम्ही लढतो. आणि आमचं काय वैयक्तिक भांडण नाही, आम्ही तेच म्हणतो ना, अजित दादा आमचं काय बांधायला बांध नाही दादांचं, ते आमच्या सारख्यांना तो कार्यकर्त्यांना ओळखतही नाहीत. आमचं बोलणं काम आहे ना, जिथं चुकीचं वाटते त्या गोष्टी जनतेपुढे मांडल्या पाहिजेत, तुमच्या माध्यमातून त्या पोहोचल्या पाहिजेत, हे काम करतोय आम्ही. दादांना काही चुकीचं बोलणं मग मोठे हे असे आमच्या डोक्यात नसते. फक्त आमचं एक म्हणणं आहे की जिथं चुकीचं घडते तिथं बोललं पाहिजे आणि स्पष्टपणे बोललं पाहिजे आणि फक्त मान सन्मान ठेवून बोललं पाहिजे. हा, जे चुकीचं घडते, पैशाचं वाटप हे ते झालेलंच आहे, ते ह्यांनाही मान्य आहे.
आगामी काळामध्ये आपण प्रत्येक गोष्टीवर लक्ष ठेवून असणार.
100% 100% आम्ही या आता एवढेच वर्षाचे केले ना, आता हा आता काही सहन होणार ना, म्हणजे अपमान सहन व्हायना आम्हाला आता, कारण हे खूप चुकीचं गलिच्छ झालेलं आहे. ठीक आहे, आता ह्याच्यासाठी आम्ही पुढचे 5 वर्ष आता लढायचं आहे आम्हाला विरोधात.
बरं, यासोबत एक प्रश्न विचारतो की सध्या महाराष्ट्रामध्ये उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे एकत्र येण्याच्या चर्चा केल्या, एक शिवसैनिक म्हणून तुम्हाला या घटना काय वाटतं, काय व्हायला पाहिजे?
रक्ताची नाती जवळ येतात, अगदी खूप आनंद होईल आमच्यासारख्या शिवसैनिकांना. ठीक आहे, तेच सांगतो ना की मतभेद असू शकतात, मनभेद नाही आहेत.
दोन्ही भाव एकत्र आल्यानंतर सर्वांनाच आनंद आहे त्याचा.
हा, भाव एकत्र आले, कोणाचंही कुटुंब एक लक्षात घ्या, राजकीय विरोधात असलं देखील आम्ही का भाजपवाला नाही की दुसऱ्याची घरं फोडले म्हणून आम्हाला आनंद होईल.
एकत्र व्हावं.
आम्ही ठीक आहे, राजकारणात तुमचे मतभेद असू शकतात म्हणून वेगळे झाले, ठीक आहे, पण ते मनभेद नसून आहेत आणि यांचे मनभेद होते. आता एकत्र यावं लागेल, कारण महाराष्ट्र टिकवायचा आहे. आज परिस्थिती अशी की बाह्य लोकांचं सरकार आलंय अशी परिस्थिती झाली. मराठीची सक्ती आणि हिंदी भाषेला लादली जाते, ही वाईट परिस्थिती. आज शेतकऱ्यांना कर्जमाफी नाही. यांच्या मॅनिफेस्टोमध्ये काय होतं, स्वतः अजितदादा कुठल्या तरी भाषणात म्हणले की मी तुमचे मतभेद असू शकतात म्हणून वेगळे झाले, ठीक आहे, पण ते मनभेद नसून आहेत आणि यांचे मनभेद होते. आता एकत्र यावं लागेल, कारण महाराष्ट्र टिकवायचा आहे. आज परिस्थिती अशी की बाह्य लोकांचं सरकार आलंय अशी परिस्थिती झाली. मराठीची सक्ती आणि हिंदी भाषेला लादली जाते, ही वाईट परिस्थिती. आज शेतकऱ्यांना कर्जमाफी नाही. यांच्या मॅनिफेस्टोमध्ये काय होतं, स्वतः अजितदादा कुठल्या तरी भाषणात म्हणले की मी भाषणात नाही बोललो, माझ्या त्या ह्यात असेल. हे ही किती काळजी व्हावं आहेत. हे लाडक्या बहिणींना काहीतरी ते दाखवलं 1,500चं हे आणि सत्तेत आलेत.
म्हणजे
हे हा सगळा लबाडांचा बाजार आहे. आज महाराष्ट्राची परिस्थिती अशी आहे की कॉन्ट्रॅक्टर लोकांचे पैसे, रस्त्याचे कामं अडकलेत, त्यांचे पैसे नाहीत, निधी नाहीये, बरोबर. शेतकऱ्यांची कर्जमाफी होत नाही.
म्हणजे यावेळेस दोन बंधून
हो, येणार, एकत्र येणार आणि यावंच लागेल आणि यावंच हे महाराष्ट्राला अगदी वाटतंय. महाराष्ट्रातल्या प्रत्येक मराठी माणसाला ही आतुरतेने वाट बघते की दोन्ही ठाकरे बंधू एकत्र येतील, कारण ठाकरे बंधू एकत्र आले तर भाजप सारखे, शेवटी भाजप ही शिवसेनेच्या झाडावर वाढलेले एक बांडगुळच आहे, ते शिवसेने जीवावर वाढलेले, आणि हे रोखायचं असेल तर या ठाकरे बंधूंना एकत्र येणं गरजेचं आहे.
याच वेळेस ते ज्यावेळेस दोन्ही बंधू एकत्र येणे गरजेचं आहे म्हणत होता, तुम्ही त्यांना प्रतिसाद देत होता, पण काका पुतण्या पण एकत्र येणं गरजेचं.
बरोबर, निश्चितच एकत्र येतील, आगामी काळामध्ये आपल्याला पाहायला मिळेल. आणि ते दोघे एकत्र यावेत हे बारामतीकरांचं आणि संपूर्ण महाराष्ट्राचं ते स्वप्न आहे की ते दोघेही एकत्र येतील असं समजायला काय हरकत नाही.
त्याची सुरुवात या निवडणुकीतून झाली आहे, कारण त्यांनी जे उमेदवार दिले होते आणि एकंदरीत
बरोबर, दोघांनीही एकत्र येण्यास महाराष्ट्र त्यांची वाट पाहत आहे. त्यांनी लवकरच दोघांनीही एकत्र यावं.
म्हणूनच शरद पवार निवडणुकीच्या प्रचारात उतरले नव्हते.
तसं काय नाही, ते पवार साहेब आहेत, पवार साहेब हे देशाचे भाग्यविधाते आहेत आणि देशाचे नेते आहेत, त्याच्यामुळं ते त्यांच्या स्तरावरती काम करत असतात. दादा बारामतीमध्ये काम करतात.
हा, ते जरी नसले तरी ते जो पॅनल आहे सर, मग कुणाचा होता तो पॅनल?
त्यांनी पॅनल केलेलाच नव्हता, त्यांनी बळीराजा म्हणून जो पॅनल होता त्याला त्यांनी समर्थन दिलं होतं. शेतकऱ्यांच्या पाठीमागे उभे राहण्याचं काम पवार साहेब नेहमी करतात, त्याप्रमाणे त्यांनी त्या पॅनलला पाठिंबा दिलेला होता. अधिकृत त्यांचा पॅनल नव्हता, कार्यकर्ता पॅनल झालं.
कार्यकर्त्यांच्या आग्रहाखातर ते झालं.
धन्यवाद.
म्हणजे अशा प्रकारे पाहू शकतो की जे राष्ट्रवादीचे कार्यकर्ते असतील किंवा मग शिवसेनेचे कार्यकर्ते असतील तर त्यांनी ज्या बळीराजा सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीवर आपलं मत व्यक्त केलं आहे. Story.comचे हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला जरूर कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करा, लाईक करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.